AHILYANAGAR जिल्हा पोलीस दलानं अवैध धंद्याविरुद्ध मोठी मोहीम उघडली. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पोलीस पथकाची आणि स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई करत 5,48,865 रुपये किमतीचा गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू तसंच चरस जप्त करण्यात आलं. या कारवाईमध्ये एकूण 33 आरोपींना अटक करण्यात आली. या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि राहुल मदने यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार माननीय पोलीस अधीक्षक अहमदनगर यांच्या विशेष पोलीस पथकानं आणि स्थानिक गुन्हे शाखेनं जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी छापे टाकले. दिनांक 25/6/2025 रोजीची कारवाई. संगमनेर येथील राजश्री पान मसाला आणि सुगंधित तंबाखू घेऊन जाणाऱ्या एका वाहनाला अडवून तपासणी केली असता त्यामध्ये 83,708 रुपये किमतीचा सुगंधित गुटखा, पान मसाला आणि तंबाखू आढळून आले. या प्रकरणी 4 आरोपींना अटक करण्यात आली. दिनांक 26/6/2025 रोजीची कारवाई. संगमनेर येथे एका धाब्यावर छापा टाकून 78,400 रुपये किमतीचा सुगंधित गुटखा आणि तंबाखू जप्त करण्यात आला. यामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. दिनांक 26/6/2025 रोजीची आणखी एक कारवाई. राजूर येथे एका वाहनातनं 1,02,304 रुपये किमतीचा गुटखा आणि तंबाखू जप्त करण्यात आली. यामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. दिनांक 16/5/2025 रोजीची कारवाई. कर्जत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका गोदामावर छापा टाकून 1,07,488 रुपये किमतीचा प्रतिबंधित सुगंधित गुटखा आणि पान मसाला जप्त करण्यात आला. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त इतर कारवाई जिल्हाभरामध्ये विविध ठिकाणी केलेल्या कारवाईमध्ये चरस, गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू जप्त करून एकूण 5,48,865 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. एकूण 33 आरोपींना अटक करण्यात आली असून याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 272, 273, 294, 328, 336, 307, 353, 507, 34 यासह विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कर्जत पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत होणाऱ्या गुटख्याच्या वाहतुकीवर कारवाई केली असता आम्हाला 3 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यामधील मुख्य आरोपी अमर कांबळे हा गुटख्याची वाहतूक तसेच किरकोळ विक्री करताना आणि इतर जिल्ह्यातून माल आणून नगर जिल्ह्यामध्ये दुसऱ्या ग्राहकांना आणि विक्रीदारांना माल विकताना आढळून आला. त्यामध्ये आम्ही 3 आरोपी ताब्यात घेत एकूण RMD पान मसाला, RMD सुगंधी तंबाखू, हिरा पान मसाला तसेच विमल पान मसाला असा अवैध गुटखा वाहतूक करताना आणि साठा केलेला आम्हाला मिळून आला. त्यामध्ये आम्ही एकूण 5,54,885 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत या आरोपीवरती कर्जत पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. यापुढेही अशीच कारवाई कर्जत पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत सहज इतर AHILYANAGAR जिल्ह्यामध्येही धडक कारवाई अवैध धंद्यावर करण्यात येईल.
NTV news Marathi, Ahilyanagar.